सर्व कांदा उत्पादक शेतकरी बांधवांचे आपल्या चॅनलमध्ये अतिशय मनपूर्वक स्वागत. कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी मोठी आनंदाची बातमी समोर येत आहे. महाराष्ट्रासह देशामध्ये कांद्याच्या दरामध्ये विक्रमी वाढ पाहायला मिळत असून काही बाजार समित्यामध्ये कांद्याला तब्बल सात हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल एवढा कमाल दर मिळाला आहे. जाणून घेऊ संपूर्ण देशातील विविध बाजार समित्यांचे कांदा बाजार भाव. तत्पूर्वी आपलं चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. मित्रांनो, आपलं चॅनल नवीन आहे आणि आपण जर आपल्या चॅनलवर नवीन आला असाल तर आपलं चॅनल सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. चला तर जाणून घेऊ संपूर्ण देशातील कांदा बाजार भाव. तर पहिले राज्य आहे उत्तराखंड. उत्तराखंड राज्यातील कोटेद्वार या बाजार समितीमध्ये कांद्याला किमान दर मिळाला आहे पाच हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे पाच हजार तीनशे रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे पाच हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. यानंतर ओडिसा राज्यातील हिंडोला या बाजार समितीमध्ये कांद्याला कमीत कमी दर मिळाला आहे पाच हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे पाच हजार दोनशे रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे पाच हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. यानंतर आपल्याकडे महाराष्ट्रातील पुणे पिंपरी या बाजार समितीमध्ये कांद्याला कमीत कमी दर मिळाला आहे चार हजार रुपये. या ठिकाणी सर्वसाधारण दर मिळाला आहे चार हजार पाचशे रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे पाच हजार रुपये प्रति क्विंटल. यानंतर देशातील आंध्र प्रदेश या राज्यातील पट्टीकोंडा या बाजार समितीमध्ये कांद्याला किमान दर मिळाला आहे चार हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे चार हजार आठशे रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे पाच हजार रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढचे राज्य आहे बिहार. बिहार या राज्यामध्ये कांद्याला कमीत कमी दर मिळाला आहे चार हजार आठशे पंचावन्न रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे चार हजार आठशे पंचावन्न रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे पाच हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. यानंतर गुजरात या राज्यामध्ये कांद्याला कमीत कमी दर मिळाला आहे एक हजार दोनशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे तीन हजार नऊशे सत्याहत्तर रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे तब्बल सहा हजार रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढचे राज्य आहे केरळ. केरळ या राज्यातील कंजिरापल्ली या बाजार समितीमध्ये कांद्याला कमीत कमी दर मिळाला आहे सहा हजार चारशे रुपये. या ठिकाणी सर्वसाधारण दर मिळाला आहे सहा हजार सहाशे रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे तब्बल सहा हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. यानंतर पंजाब या राज्यातील टाडा उर्मूर या बाजार समितीमध्ये कांद्याला कमीत कमी दर मिळाला आहे पाच हजार चारशे रुपये. या ठिकाणी सर्वसाधारण दर मिळाला आहे पाच हजार सहाशे रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे तब्बल सहा हजार रुपये प्रति क्विंटल. यानंतर तेलंगणा राज्यातील रायथू बाजार या बाजार समितीमध्ये कांद्याला कमीत कमी दर मिळाला आहे पाच हजार सहाशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे सहा हजार रुपये आणि या ठिकाणी सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे सहा हजार चारशे रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढचे राज्य आहे त्रिपुरा. त्रिपुरा या राज्यातील मनु बाजार या बाजार समितीमध्ये कांद्याला कमीत कमी दर मिळाला आहे सहा हजार पाचशे रुपये. या ठिकाणी सर्वसाधारण दर मिळाला आहे सहा हजार आठशे रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे तब्बल सात हजार रुपये प्रति क्विंटल. यानंतर तामिळनाडू राज्यामध्ये कांद्याला कमीत कमी दर मिळाला आहे पाच हजार नऊशे ब्याण्णव रुपये. या ठिकाणी सर्वसाधारण दर कमी आहे, परंतु या ठिकाणी सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे सात हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल.